पाथर्डी शहरातील मतिमंद मुलांचे बालगृह आणि निवासी मतिमंद विद्यालयातील दिव्यांग विद्यार्थ्यांनी आपली सर्जनशीलता आणि कलागुणांचा सुंदर परिचय घडवला आहे. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर या विद्यार्थ्यांनी सुबक, आकर्षक आणि पर्यावरणपूरक असे आकाशकंदील, पणत्या, लक्ष्मी मूर्ती तसेच विविध प्रकारचे सजावटीचे साहित्य तयार केलेत. या बालकांचा उत्साह वाढवण्यासाठी आणि समाजातील लोकांनी त्यांना आर्थिक आणि मानसिक आधार मिळावा या हेतूनं पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे यांनी नागरिकांना आवाहन केलं की या विद्यार्थ्यांच्या हस्तकलेच्या वस्तूंची खरेदी करून त्यांना प्रोत्साहन द्यावं. या सुंदर उपक्रमाच्या स्टॉलचं उद्घाटन महादेव गुट्टे, पाथर्डी नगर परिषद माजी नगरसेविका मंगला कोकाटे आणि बबनराव बुचकुले यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी संस्थेच्या अध्यक्ष अनिता निराळी, बालगृहाचे मुख्याध्यापक सचिन तरवडे, प्रसाद निराळी, प्रताप निराळी, शिरसाट मेजर, नितेश मेघनर, गौतम बळीत, ज्ञानदेव शिरसाट, प्रशांत लोखंडे, अशोक जेधे, एकनाथ जाधव, संभाजी झावरे, सतीश मिरपगार आदी उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना महादेव गुट्टे म्हणाले की या बालकांनी केलेले हे काम त्यांच्या आत्मविश्वासाचे आणि मेहनतीचे उत्तम उदाहरण आहे. समाजानं अशा विद्यार्थ्यांच्या कलाकृतींना प्रोत्साहन देणं म्हणजेच खरी दिवाळी उजळवणं होय, असं ते म्हणाले.
निवासी मतिमंद विद्यालय व मतिमंद मुलांचे बालगृह, मोरी रोड, पाथर्डी येथील मुलांनी त्यांच्या हाताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पणत्या आणि आकाशकंदील बनवून आपल्या पाथर्डी शहरामध्ये नाईक चौकामध्ये त्यांनी स्टॉल त्यांचा उभारलेला आहे. मी पाथर्डीकरांना आवाहन करतो की जास्तीत जास्त त्यांच्याकडून खरेदी करून त्यांना पाठबळ द्यावं आणि सर्वांना मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रशांत लोखंडे यांनी केले, तर सूत्रसंचालन गौतम बळीत यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी नितेश मेघनर यांनी उपस्थितांचे आभार मानले. या वस्तूंचे प्रदर्शन आणि विक्री पाथर्डी शहरातील मराठी शाळेसमोर भरवण्यात आली असून नागरिकांना या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांना सहकार्य करण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. हा उपक्रम दिवाळीच्या प्रकाशा इतकाच हृदयस्पर्शी ठरला असून समाजातील संवेदनशीलतेचे आणि एकतेचे उदाहरण घालून देणारा आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.